Hi friends, welcome back to my channel. आज मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे माझ्या लहानपणीच्या काही आठवणी. म्हणजेच हे जे आहे ना बघा, पूर्वी काळी याच्यावर गहू वगैरे दळले जायचे. तर हे माझ्या आजीने बनवून ठेवलेलं होतं सुतारापासून. आणि काही खेळणे आहेत ना तर ते तुटले, कारण की मुलं खेळता वगैरे ना, तर ते तुटलेले आहेत. लाटणं पोळपाट आणि हे दळण दळायचं माझ्या आजीने सुताराकडून बनवलेलं होतं आणि अजून पण तसंच्या तसंच आहे. म्हणताना जुनं ते सोनं असतं. तर जेव्हा पण मी माहेरी येते ना, तर आमचे हे खेळणे आम्ही दोघी बहिणींनी खेळलेले आहेत. त्याच्यानंतर आमचे मुलं आता हे खेळणे खेळत आहेत. तर खूप छान वाटतं जुन्या आठवणी. तर मी सगळं म्हटलं चला आज तुमच्यासोबत शेअर करूया माझ्या ज्या जुन्या आठवणी आहेत त्या खेळण्यांच्या. तर हे बघा, इथं माझे सगळे खेळणे मी तुम्हाला दाखवत आहे. कुकर, हांडा, कळशी, लाटणं, पोळपाट आणि मसाल्याचा डबा. म्हणजे काही होते ना दुसरे स्टीलचे खेळणे जे मम्मीने नंतरून घेतलेले आहेत, जे आजी वगैरे त्यांनी बनवलेले नाहीत, तर त्यांना आहे ना म्हणजे ते लाल पडले होते, तडे पडलेले होते, तर ते मम्मीने टाकून दिलेले आहेत. जेवढे आहेत तेवढं मी ते मला इथं दाखवायचा प्रयत्न केलेला आहे. आणि दक्ष पण इथं येऊन म्हणजे खूप मस्ती करतो, खूप एन्जॉय करतो तो जेव्हा पण मी माहेरी येते तेव्हा. आणि ही बघा छोटीशी कढाई होती आणि हे माझे सगळे खेळणे आहेत. बघा सुपडी वगैरे सगळं आहे, कढाई वगैरे. तर असं वाटतं चला आता याच्यातच छोट्या छोट्या याच्यामध्ये स्वयंपाक करू असं वाटतं मला. त्याच्यानंतर मग मम्मी बेसन मिरची बनवणार होते, याला भरवा मिरची पण म्हटलं जातं. तर याच्यामध्ये मम्मीने थोडंसं तेल, मीठ, हळद आणि चटणी, म्हणजे अर्धा चमचा चटणी टाकलेली आहे, कारण की मिरची पण तिखट असते. आणि याच्यामध्ये तीन पीठ घेतलेले आहेत मम्मीने, बाजरीचं पीठ आणि आपलं जे चण्याचं बेसनचं पीठ येतं ते, आणि थोडीशी क्रंची व्हायसाठी इथं मम्मीने तांदळाचं पीठसुद्धा ॲड केलेलं आहे. खानदेशकडे ही मिरची खूप खाल्ली जाते भाकरीसोबत. कोण कोण खानदेशी आहे मला नक्की कमेंट करून सांगा. मला खानदेशीसुद्धा बोलता येतं. तुम्ही मला कमेंट केली तर मी नक्की तुम्हाला उत्तर देईल. तर हे जेव्हा पीठ म्हणजे भिजताना मळता त्यावेळेस हे पीठ कठीण ठेवता, जास्त सैल भिजलं जात नाही आहे हे पीठ. तर हे बघा इथं मम्मीने सगळं मिक्स करून घेतलेलं आहे. आणि इथं आता प मम्मी पीठ भिजत होती. मम्मीला म्हटले की मम्मी मला म्हणजे घरी जायच्या पहिले, म्हणजे इकडं नाशिक पुण्यामध्ये यायच्या पहिले मला एक वेळा तुझ्या हाताच्या मिरच्या खायच्या आहे. मी मम्मीकडे जाते ना जेव्हाही मला म्हणजे काहीही खाऊ वाटलं ना, तिला सांगते की मम्मी मला बनवून दे, तुझ्या हाताची टेस्टच वेगळी आहे. आणि हो, आईच्या हाताची टेस्टच वेगळी आहे. तर इथं मी मम्मीला बनवायला लावलं तर तिने म्हणजे काही विचार न करता पटकन की चल मिरच्या घेऊन ये, मी तुला बनवून देते म्हणून. तर आईची जागा कोणी घेऊ शकत नाही हे आपल्याला लग्न झाल्यावरच कळतं. आणि ज्यांना आई नाही त्यांना म्हणजे किती वाईट वाटत असेल. आता तर म्हणजे मला आई आहे, तर आपण माहेरी गेलो तर आपल्याला तिचं क हाताचं खायचं, तिचं सुखच वेगळं असतं. त्याच्यानंतर मम्मीने अशा प्रकारे मिरच्या भरल्या आणि हा लोखंडी तवा आहे. आता सगळे लोक म्हणजे जुने ज्या प्रथा आहेत लोखंड लोखंडाचे.
भांडे, मातीचे भांडे तेच यूज करायला लागले आहेत. तर मम्मीने सुद्धा लोखंडी तवा घेतलेला आहे आणि थोडंसं तेल टाकलं. त्याच्यानंतर सगळ्या मिरच्या मम्मीने भरून घेतलेल्या आहेत आणि त्याच्यानंतर मग दहा ते पंधरा मिनटं छान असं तिने झाकून ठेवलं. आणि कसं आहे माहिती आहे का, हा जो तवा आहे ना म्हणजे जास्त वापरता नाही, आत्ताच तिने घेतलेला आहे, म्हणून थोडंसं खाली हे होतं, लागले म्हणजे चटकून गेलेल्या होत्या. पण खाई काही नाही, हे जे आहे ना क्रिस्पीच छान लागता, मस्त टेस्ट अशी येते यांची. तर बघा, फायनली भरलेल्या मिरच्या रेडी झालेल्या आहेत. व्लॉग कसा वाटला नक्की सांगा. लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका आणि तुम्ही पण नक्की बनवा ही रेसिपी आणि एन्जॉय करा. बाय बाय, भेटूया पुढच्या व्लॉगमध्ये.